श्री संगम्मादेवी गणेश तरुण मंडळ अध्यक्षपदी अमर टाकळी तर उपाध्यक्षपदी निखिल बिराजदार यांची निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथील मंद्रुप पोलीस ठाण्याचे एक गाव एक गणपती पुरस्कार विजेती गणेश तरुण मंडळाचे सन दोन हजार पंचवीसच्या श्री संगम्मादेवी गणेश तरुण मंडळ अध्यक्षपदी अमर पंचाक्षरी टाकळी तर उपाध्यक्षपदी निखिल महादेव बिराजदार, सचिवपदी चन्नप्पा देवेंद्रप्पा बिराजदार, सहसचिवपदी निखिल शंकर टाकळी यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व गणेशोत्सव तरुण मंडळ तरुण मंडळ आणि कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, हत्तरसंग.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.